खूप लांब तिकडं.
बरं ठीक आहे, बघूया.
किती वाजता निघतो त्याच्यावर.
स्नोफॉल जरी नसला तरी स्वीडनमध्ये minus temperature असल्यावर काय होतं हे मी तुम्हाला दाखवते. इथे जे पण लेक आहेत ते सगळे लेक पूर्णपणे फ्रीज होऊन जातात जेव्हा टेम्परेचर minus पाच, minus दहा असं असतं. आता मी तुम्हाला इथली एक गोष्ट दाखवते, बघा. साईज साईज बघा ह्याची साईज. आणि हा साधा पाथवे आहे पार्किंग. एकदम साधारण पाच पाच इंच पाच इंच जाडीचा हा स्नो आहे, सॉरी आईस आईस. आणि हा इतका घसरडा आहे. बघण्याची आणि अनुभवण्याची वेगळीच मजा आहे, कारण एवढा जाडीचा बर्फ होण्यासाठी बरेच दिवस टेम्परेचर मायनसमध्ये असावं लागतं. आणि मागचे साधारण एक आठवडा त्याच्यापेक्षा जास्तच actually temperature continue minus five, minus six आणि रिअल फील minus चौदा असं चालू आहे. आणि आता आम्ही जिथे चाललो आहे तो पूर्ण लेक फ्रीज झालेला आहे.
फक्त कारसाठी काय जाऊ
ओ my God, हा पूर्ण लेक पाण्याच्या खालचं हे दिसतंय वेव्स, पूर्ण लेक फ्रीज झालेला आहे एवढा मोठा. आणि इथले सगळे लेक अशा minus टेम्परेचरमध्ये फ्रीज होऊन जातात. आणि हे मी जे तुम्हाला दाखवले मगाशी, साधारण पाच सहा इंचाचा हा बर्फ आहे. आपण बघूया त्याचा आवाज कसा येतोय. इथे साईडला एवढा थिक नाहीये, पण अशा लेकमध्ये लोक इथे स्केटिंग करतात आणि त्याच्यासाठी आधी चेक करावं लागतं की बर्फ प्रॉपर जाड झालेला आहे का नाही. इथे जर तुम्ही साईडला बघितलं तर साईडची अजून सुरुवात आहे म्हणा, किंवा पाण्यामुळे ते तेवढं गोठलेलं नाहीये, पण आतमध्ये चांगलाच कठीण बर्फ झालेला आहे, स्नो झाले, बर्फ तयार झालेला आहे, म्हणूनच ते तिथपर्यंत गेलेलं आहे. च्या मागे आहे पूर्णपणे गोठलेला लेक आणि हा जेव्हा विरघळेल, अ, हा गोठलेला बर्फ जेव्हा विरघळेल तेव्हा त्याचं पाणी होईल आणि म्हणून अ, दगड मी जो याच्यावरती टाकतीये तो असाही खाली जाईल अ, लेकच्या तळाशी. तर एक दगड टाकून दाखवते याच्यावरती कुठेपर्यंत जातोय. तुम्हाला मी छोटासा बर्फाचा तुकडा टाकून दाखवला असता, पण हा बर्फ एवढा कडक झालेला आहे, पाच सहा इंच साधारण, की तो तुटणार नाही आणि हात पूर्ण गारठतील. तर आपण एक दगड टाकून बघूया दगड कुठेपर्यंत जातो. गोठलेल्या तलावाच्या पुढे गरम गरम कॉफी. मी जोर जोर लावून मारतीये तरी. <laughs>
आलं का? बर्फाची धूळ म्हणण्यापेक्षा जो सॉफ्ट बर्फ आहे ना, तो त्याच्यावरून टिपतो.
वाव.